आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirt, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कर्नाळ गावाजवळ शाळेतून मुलींना घरी घेऊन निघालेल्या पालकावर काळाने घातला घाला. ऊस भरून निघालेल्या ट्रॅक्टरच्या दुसऱ्या ट्रॉलीचा जॉईंट तुटल्याने पहिल्या ट्रॉलीपासून दुसरी ट्रॉली वेगळी झाली. यावेळी तीन मुलींसोबत चालत घरी निघालेल्या तरुणाने ट्रॉली मुलींच्या दिशेने येत असल्याचं पाहून क्षणाचाही विलंब न लावता झेप घेत मुलींना ढकलून वाचवले. मात्र या अपघातात ट्रॉली वडिलांच्या अंगावरून जाऊन चिरडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. अभिजित निवृत्ती पाटील वय एकोणचाळीस, राहणार कर्नाळ असं अपघातात ठार झालेल्या तरुणाचं नाव आहे. सदरचा हृदय पिळवटून टाकणारा अपघात आज बुधवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास झाला. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की अभिजित पाटील हे आपल्या कुटुंबियांसह कर्नाळ गावामध्ये राहत होते. त्यांची मुलगी याच परिसरात असलेल्या एका शाळेत शिकते. अभिजित हे बुधवारी सायंकाळी त्यांची मुलगी आणि तिच्या दोन मैत्रिणींना शाळेतून आणण्यासाठी गेले होते. तिघींना शाळेतून घेऊन पुन्हा घरी चालत येण्यासाठी निघाले. कर्नाळ स्टँडहून पुढे मगदूम वस्तीजवळ येताच एक ट्रॅक्टर सांगलीच्या दिशेने दोन ट्रॉली ऊस भरून निघाला होता. यावेळी पहिल्या ट्रॉलीचा हुक तुटला. ट्रॅक्टर एक ट्रॉली घेऊन पुढे गेला. मागील ट्रॉलीचा हुक तुटल्याने रस्त्याकडेने कर्नाळ हायस्कूल कर्नाळ येथे शिकणाऱ्या आपल्या मुलींना घेऊन त्याचे वडील अभिजित पाटील जात होते. प्रसंगावधान राखून त्यांनी मुलींना बाजूला ढकलून दिलं. ट्रॉलीचे चाक त्यांच्या अंगावरून गेल्याने अभिजित पाटील यांचा जागीच मृत्यू झाला.